मी राजेंद्र खिरीड, आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आजकालच्या मुला मुलींना मुलींना जर तसं म्हणलं तर व्यावसायिक नवरा नको असतो आणि नोकरदार हवा असतो. असं का? मी बरेच लोकांशी बोलताना माझ्या असं लक्षात आलं की मुली की नोकरदार असावा, त्याचं पॅकेज व्यवस्थित असावं. I T क्षेत्रामुळं काय आलं, पॅकेज आले आणि पॅकेजमुळं मुली वाहवत चालल्यात आणि फक्त पॅकेज ह्याच दृष्टिकोनाकडे बघितलं जातं. बिझनेस पण मुलगा नको असतो का? तर मागे करोनासारखं आपल्याकडे दोन हजार वीस दोन हजार एकवीसमध्ये करोनासारखं एक मोठं संकट आलं होतं. त्या संकटात सगळे बिझनेस बऱ्यापैकी लोक तोट्यात गेले किंवा घाट्यात गेले असं म्हणायला हरकत नाही आहे. बरेचसे बिझनेस बंद पडले, बरेचसे मुलांचे व्यवसाय बंद पडले. त्यामुळं मुलीकडच्या लोकांना ती भीती निर्माण झालेली आहे, हा बिझनेस कंटिन्यू चालेल का का नाही चालेल, मग ह्याची काही गॅरंटी आहे का? तसं नोकरीची गॅरंटी असतं, त्याचं सर्टिफिकेट असतं आणि त्याचं लेटर असतं की पाच वर्ष ही नोकरी शाश्वत आहे किंवा दहा वर्ष नोकरी शाश्वत आहे, पंचवीस वर्ष नोकरी शाश्वत आहे. तसं बिझनेसचं नसतं. त्यामुळे बिझनेसबद्दल मुलींचं आणि मुलींच्या नातेवाईकांचं थोडंसं मनी मनपरिवर्तन झालं असं म्हणायला हरकत नाही आहे. मनोवर परिवर्तन म्हणजे काय, तर बिझनेस हा किती दिवस चालेल याची शाश्वती नसते. कारण तसं पाहिलं तर मी पण ऑब्झर्व करतो की एखाद्या मुलाने एखादा व्यवसाय केला की तो सहा महिन्यात आठ महिन्यात बंद पडतो, परत तो नवीन व्यवसायाला जातो, परत तो नवीन, पण तो झटत असतो, प्रयत्न करत असतो. त्याचे प्रयत्न हे सकारात्मक असतात आणि सकारात्मक प्रयत्नानं त्याचे दोन तीन अपयश येणारच आहेत. प्रत्येक मुलाला काय पहिल्याच बिझनेसमध्ये सक्सेस पॉईंट मिळेल असं काही नाही आहे. त्याचे दोन तीन बिझनेस केल्यानंतर चौथा पाचवा पॉईंट त्याला कुठंतरी असं सक्सेस पॉईंट मिळेल भगवंताच्या कृपेने आणि त्याच्यात तो सक्सेस होईल. ती मर्यादा या मुलीकडच्या लोकांनी लक्षात घ्यावी आणि मुलाला थोडा सपोर्ट करावा. सपोर्ट केला तर आनंदीमय जीवन मिळेल, सुखी जीवन मिळेल आणि मुलगी बिझनेसमध्ये मदत करू शकेल. नोकरीत काय करणार आहे, ती फक्त घरी बसणार आहे.
नोकरी असेल तर मुलगी घरी बसणार, बिझनेस असेल तर मुलीला थोडासा हातभार मुलीचा त्या बिझनेसमध्ये लागून बिझनेस अजून फुलेल, म्हणजे उद्योग व्यवसाय अजून नेटाने फुल फुलेल.